पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका, तुम्हीच पडणार अशा पद्धतीचं संजय राऊतांनी वक्तव्य.
ए उद्या सोम्या गोम्यांनी बोललेल्याला उत्तर मी देत नाही.
कर्जमाफीची मागणी.
सोम्या गोम्यांनी बोललेल्याला उत्तर मी देत नाही.
त्यांचे सोम्या आणि गोम्या दिल्लीत आहेत, बरं का? ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे दोन हजार चोवीसला कळेल. सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गवशे हे तोंडाला कुलूप लावून गप्प आहेत, त्यांना आमच्यावर किंवा इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही. इतकं नामर्द सरकार आणि नामर्द मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासात झाले असेल. जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही. सोमे गोमे कोण हे दोन हजार चोवीसला कळेल.